हॅलो, नमस्कार. मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर इथे आलेलो आहोत आम्ही भांड्याच्या दुकानामध्ये, कारण एक दोन दिवसांमध्ये आम्हाला जायचं होतं, सगळ्यांना म्हणजे तिघींना पण ज्याच्या त्याच्या घरी जायचं होतं. आणि त्यासाठीच मग आमची shopping राहिली होती दिवाळीची, जी म्हणजे मम्मी आणि मामी आमच्यासाठी करत असतात दर दिवाळीला भाऊबीज ओवाळणी म्हणून. पण मग ह्या वर्षी आम्ही ती कपडे वगैरे न करता काहीतरी वेगळं घेऊयात म्हटलं. दरवर्षीच कपड्यांमध्ये पैसे घालतो आणि कपड्यांचं काय ते आज ना उद्या फाटूनच जातात आणि लेकरांचे कपडे तर वर्ष पण नाही लागत त्याला, तर ते लगेच छोटे होऊन जातात त्यामुळे. आणि कपडे पण इतके भरपूर आहेत ना आमच्याकडं सगळ्यांकडंच, म्हणून मग म्हटलं जाऊ द्या साड्या पण आणि लेकरांना कपडे पण, म्हणून मग म्हटलं ह्या वर्षी कपड्यांऐवजी काहीतरी वेगळं घेऊयात. तर मग एक आयडिया आली की हे असं काहीतरी घेऊयात आपण, गंगाळे वगैरे किंवा पितळी, तांब्याचं पितळाचं असं काहीतरी, म्हणजे जेणेकरून ते खूप दिवस टिकेलसुद्धा आणि आठवणीत पण राहील की आपण ह्या दिवाळीला असं घेतलं होतं म्हणून. तर म्हणूनच आता आम्ही इथं आलेलो आहोत दुकानामध्ये. हे पाहतोय, तिथं दाखवतायत त्या काकू तांब्या पितळाच्या हे गंगाळे वगैरे. तर आम्ही अगोदरच घरूनच ठरवून आलतो की आम्हाला मोठे गंगाळेच घ्यायचे आहेत, त्यासाठी आम्ही डायरेक्टली त्यांना सांगितलं होतं तेच, म्हणून मग त्यांनी तेच दाखवलं. तर तांब्याचे पण काही वेगळ्या वेगळ्या आकाराचे, वेगळ्या वेगळ्या वजनाचे दाखवले आणि पितळी पण दाखवले.
हे बघ केवढंच आहे. हे बघा वहिनी केवढं आहे. एवढंच आहे. हा, एवढं तांब्याचंच आहे ते पण. तुमचं पितळाचं आहे का तिथे?
तर त्यांच्याकडे आम्हाला जेवढ्या आकाराचं पाहिजे होतं तेवढ्या आकाराचे तीन अवेलेबल नव्हते, म्हणून मग ते ना गोडाऊनला गेले आणायला. मग तेवढा वेळ आमच्याकडे होताच. तर आपलं कुठं मन एका जागेवर थांबतंय वय, ते लगेचच इकडं तिकडं आपण पाहायला लागतो, काही जर वेगळं असेल तर घ्यायला, किंवा असं आवडच असते बायकांना एकंदरच संसाराची, भांड्यांची, अजून घरातील काही हाऊसहोल्ड वस्तूंची आवडच असते. तर पाहतोच म्हणजे बायका अशा पाहतातच की कुठे गेलं का, काय दिसतंय का नवीन. तर त्याच पद्धतीने मी पण पाहत होते. मला तर खूप जास्त आवड आहे म्हणजे भांड्यांची वगैरे. तर मला ह्या अशा ठशाच्या डिश वाट्या हे तर नवीन निघाले आता हे असं, तर ते पण खूप आवडत आहे. तर पाहिलं मी फक्त, घेतलं वगैरे नाही. तर मला घ्यायचे होते चाळणी वगैरे आणि त्यासाठीच मग मी पाहत होते. तर ते पण अवेलेबल नव्हते, ते म्हटले उद्या येऊन घेऊन जा. तर त्यामुळे मग आता ते तर गेलं उद्यावर. आणि हे बघा ना किती सुंदर छान छान आकार आहेत याचे. हे ना ॲक्च्युली तेलाचे जे हे असतात ना जार छोटे, ज्यामध्ये आपण पोळीसाठी तेल वगैरे काढून ठेवतो तसे आहेत. तर तसं ते त्याचे आकार पण खूप सुंदर होते आणि ही चाळणी मला आवडली होती, पण ती खूपच मोठी होती, म्हणजे जशी मला पाहिजे होती त्यापेक्षा खूपच मोठी होती. आणि इथं प्रिया पाहत होती ते तिला ना चहाचं पातेलं घ्यायचं होतं, त्यासाठी मग ते चहाचं जे ज्याला हँडल असतं असं पातेलं घ्यायचं होतं, तर तसं पातेलं ते पाहत होती. आणि त्यातली त्यातच आम्हाला ना इथे पहा किती सुंदर भेटले हे, ते म्हणलं की पोळीचं रॅक आहे, तर ते पण छान होतं. आणि इथे ना हे छोटासा डब्बासुद्धा मला दिसला, तर हा मी बिट्टूसाठी घेतला ॲक्च्युली, कारण मला तो इतका आवडला. आणि दोन तळी होता, मध्ये थोडीशी भाजी चपाती असं बसेल लहान लेकराला. आणि प्रियाने पण घेतला तिच्या मुलासाठी आणि मी पण घेतला माझ्या मुलासाठी. आणि श्रद्धाने तर तसं ऑलरेडी घेतला होता, ती म्हणाली मी नगरमध्ये घेतला आहे तसा, तर त्यामुळे मग तिने नाही घेतला, आम्ही दोघींनी घेतला. आणि ही जाळी तर खूप आवडली मला पोळ्या ठेवण्यासाठी, पण एवढ्या पोळ्या मी कधी करतच नाही, त्यामुळे मग नाही घेतलं. कारण म्हणजे कधीतरी कार्यक्रम वगैरे असेल तर करते, पण असं रेग्युलर एवढ्या पोळ्या नाही येत करण्यात. आणि असं चहाचं पातेलं तर हे प्रियाने घेतलेलं आहे. आणि हे पहा कळशी पण छान होती तिथं भांड्याच्या दुकानात, सगळीकडं नुसतं असं मन जात होतं माझं. आणि इथे ना मला हा खलबत्त्याचा आकार पण खूप आवडला. आणि त्यातल्या त्यात मम्मी इथं खाली छोटी कढई पाहत होती, पण ॲक्च्युली ना सेम कढई, फक्त आम्ही त्याला काना नव्हते अशी कढई आम्ही 200 रुपयालाच यात्रेतून घेतली होती आणि खूप छान लागली आम्हाला ती कढई. प्रिया त्यांच्या गावच्या यात्रेतून घेतली, तुम्ही माझ्या मागचे ब्लॉग्स पाहिले असेल तर तुम्हाला माहिती असेल. आणि मग ती कढई इथं 550ला 585ला होती आणि तिथं तर आम्ही 200लाच घेतली होती, पण ती पण चांगली लागली होती. आणि हे बघा फुलाचं जी फुलदाणी असते, जी फुलं गोळा करण्यासाठी असते, तर ती पण खूप छान वाटत होती. तर ते काही खरेदी वगैरे नाही केलं, मी पाहत होते, म्हणजे फक्त मला पाहण्यातसुद्धा खूप जास्त आनंद मिळतो. तर ही कळशी ॲक्च्युली अशी कळशी सेम माझ्याकडे आहे घरी, तर ती मला अजून एक घ्यायचीच आहे, पण ती ना त्यांच्याकडे मला जो आकार पाहिजे होता आणि माझा असं ना थोडासा गोलसर आकार आहे आणि याचा थोडासा असा बसका आकार होता, तर त्यामुळे मग ती नाही घेतली मी. आणि हे चाळणी पण घ्यायची होती पुरणाची, एक आहे घरी, पण तिचे जे साईडचे जे हे असतात ना धरायचे हँडल तेच तुटलेले आहेत, पण तरी पण म्हटलं एक्स्ट्राचे लागतातच, तर म्हणून मग घेतली मी ती एक चाळणी. आणि ही कळशी तर आवडलीच होती, पण मी म्हटलं नेक्स्ट टाईम जेव्हा येईल ना तेव्हा ती जुनी जी कळशी आहे ना लग्नातली ती घेऊन येईल आणि त्याच मापाने घेऊन जाईल, कारण सेम पाहिजेत मला, दोन पाहिजेत तर. आणि इथूनच घेतलेले आहेत ॲक्च्युली आमचे लग्नाचे भांडेसुद्धा तिघींचे पण, त्यामुळे इथले बरेचसे आमच्या घरातले भांडे आणि इथले भांडे सेमच आहेत. तर त्यानंतर ना हे पूजाचा डब्बा, पूजा डब्बा म्हणून छोटा डब्बा मिळतो, तर तो घेत होती, श्रद्धा पाहत होती, कारण मी मागच्या वेळेस जेव्हा महालक्ष्म्यांची खरेदी करायची होती ना भांड्यांची, तेव्हा मी घेतलं होतं. तर ते खूप युजफुल वाटला मला आणि माझा पाहून तिला पण आता असं वाटतं की घेतला असता तर बरं झालं असतं त्यावेळेला, म्हणून ती आत्ता पाहत होती. तर तिने तो घेतलेला. आणि इथे पहा भातुकलीचा सेट आहे, याच्यात पितळी पण आहे आणि हे पण आहे स्टीलचा पण. तर तेच पण पाहिलं मी, खूप आवडलं मला ते पण. आणि त्यानंतर ना इथे प्रियाचं ना जे लग्नात दिलेलं होतं पंचपाळं, तिचं ते सापडतच नव्हतं, मे बी हरवलं असेल म्हणून. मग माझ्याकडे आणि श्रद्धाकडे सेम पंचपाळं असे आहेत जे लग्नातच आम्हाला दिलेले आहेत पितळी, आणि तिचं सापडत नव्हतं. मग ती म्हणली जाऊ दे आता घेऊनच टाकते, आलंच आहेत दुकानात तर. तर तेच तिथं इथं आम्ही पाहत होतो पंचपाळं. जास्त मोठं पण नाही आणि जास्त लहान पण नाही, असं छोटंसंच तिने घेतलं. हे माझ्या हातात आहे हे वालं घेतलं आहे आणि हे मामीच्या हातात आहे ते ॲपल कटरसुद्धा तिने घेतलं आहे. तिचं ते ती म्हणाली प्लास्टिकचं असतं ते, आपल्याकडे आहे ते सारखं तुटतं, त्याच्यामुळे मग ते घेतलं. आणि इथे लेकरांना तर जसा खाऊच वाटत होता, सगळ्यांनी एक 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 हातात घेऊन बसले. आणि मला हे उदबत्ती स्टँड पण खूप आवडलं, तांब्याचं छोटंसं क्यूट होतं ते पण. आणि इथे ना आम्ही सोऱ्या पाहतोय आता, तर ह्या दोघींना पण सोऱ्या घ्यायचा होता. आणि सोऱ्या ॲक्च्युली मामीकडून आम्हाला दिवाळीची ओवाळणी मिळणार होती आणि मम्मीकडून घंगाळे घेतलेले आहेत आणि मामीकडून सोऱ्या. पण मी ना सोऱ्या आत्ताच घेतला होता दिवाळीच्या आधीच, धनत्रयोदशीच्या मे बी 1-2 दिवस आधी घेतला असेल, चकली बनवण्यासाठी घेतला होता. आणि बरं पडतं ह्या सोऱ्याने, त्या दाबायच्या सोऱ्याने ना खूप जास्त हाताला पण त्रास होतो आणि ते म्हणून माझं पाहून त्यांना पण तो आवडला, म्हणून मग त्यांनी पण दोघींनी पण म्हटलं जाऊ दे ठीक आहे घेऊन टाकूयात. मग त्या दोघी सोऱ्या घेतात, तर मला मामी म्हटलं की त्या दोघी सोऱ्या घेतात तर मग त्याच्या बदल्यात तू बघ काय घ्यायचं. तर मग त्या कळशीवरती मन गेलेलंच होतं, तर चाललं होतं ते बघायचं. तर मग परत मी वरच्या सेक्शनला आले, तर हे छोटं घंगाळं देवाचं ते पण नाही आहे माझ्याकडे छोटं घंगाळं पण मला. तर मग ती कळशी आणि घंगाळं या दोघांमध्ये मला चूज करायचं होतं, म्हणजे काय घ्यावं म्हणून. तर कळशीचं तर एक होताच मायनस पॉईंट माझ्याकडे की आकार सेम व्हायचा नाही, जेव्हा येईल तेव्हा मग ती कळशी घेऊन आल्यावर घेतलेली परवडेल. आणि घंगाळ्याचं तर मग एक मोठं घेतलं, छोटं पण घंगाळं, म्हणून ते घंगाळे घंगाळे घेण्यात काही पॉईंट नाही, म्हणून मग माझी नजर गेली ह्या उरली बाऊलवर. तर ते तर मला खूप दिवसापासून खरेदी करायचं होतं, पण माझ्या मनात असं आलंच नाही कधी की स्पेशली जाऊन घ्यावं. ते जर आलं असतं तर मी इतक्या दिवसात घेऊनच टाकलं असतं म्हणा. तर त्यासाठीच मग आता इथं नजर गेलीच तर मग त्यांना म्हटलं हे की काय काय किंमत वगैरे काय आहे ते सांगा. तर मग हे खूप सारे पाहिले आम्ही त्याच्यात, लहान मोठे आकाराने वेगळे वेगळे किंवा डिझाईन्स वेगळ्या कमी जास्तवाल्या. तर आता ना या ठिकाणी हे उरली बाऊल आम्ही घेतलेलं आहे माझ्यासाठी आणि मग हे दोन्ही वस्तू कॅन्सल, की ह्या दोन्हीमधून चॉईस करायचं तर काय घ्यायचं काय नाही म्हणून, पण मग आता हे दोन्ही कॅन्सल केल्या आणि ते फायनली उरली बाऊल घेतलं आणि या दोघींना दोन सोरे घेतले. तर मी सोऱ्या ऑलरेडी घेतल्यामुळे माझा <laughs> फायदा झाला की मला वेगळी वस्तू घेता आली तेच तेच वस्तू घेण्यापेक्षा. पण नंतर ना मी ही उरली बाऊल घेतली ना, तर मग ह्या दोघींनी पण परत उरली बाऊल घेतल्या दोघींना. तर प्रियाला तर उद्या सकाळी जायचं होतं म्हणून मग तिला तीन एकच होती त्यांच्याकडे ते सेममध्ये अवेलेबल, तर मग तिने ती घेतली आणि मग श्रद्धा म्हटली, ते म्हटले उद्या एक आणून देतो, तर मग श्रद्धा म्हटली ठीक आहे आपण उद्या घेऊन जाऊयात. तर त्यानंतर ना इथं आता सगळ्यांचे नावं वगैरे टाकून घेतो आहे आम्ही त्या ह्याच्यावरती, काय म्हणतात ते गंगाळ्यावरती कोणाकडून कोणाला भेट वगैरे असं नाव घेतले टाकून. बाकीचे पण जे डबे वगैरे खरेदी केले मग त्याच्यावरती पण नावं टाकून घेतले. आणि हे ना बरं पडतं कारण का ना सेम सेम वस्तू असतात आमच्या, मग ते मिक्सअप पण होऊ नये, आमच्याच जाऊ द्या पण कुठेही आपलं आपलं नाव असलेलं बरं पडतं. त्यामुळे कायम आम्ही भांड्यांवरती नावं वगैरे घेत असतो टाकून. आम्ही बाकीचं सगळं सिलेक्ट करूस्तवर, सगळं चॉईस करूस्तवर त्यांनी आणले होते हे घंगाळे. मग त्यानंतर त्यांनी नावं टाकले आणि सगळं बिलिंग वगैरे केलं. तर आता फायनली मी ना प्राईस सांगते, परत ना मला कमेंट्स वगैरे येतात की प्राईज वगैरे काय. तर घंगाळे ना मला 10,000चे 3 मिळाले आणि सोऱ्या जो आहे तो 900 रुपयाला एक असा मिळाला. आणि जी उरली बाऊल आहे ती 1100 रुपयाची आहे. आणि आता हे छोटे छोटे आहेत ना, ह्यांचं काही मला लक्षात नाही, पण ह्या डब्याचं लक्षात आहे, 150 रुपयाला एक डब्बा. आणि ही चाळणी पण मे बी जी पुरणाची चाळणी आहे ती पण मे बी 100-150 असंच काहीतरीला मिळाली. तर मग हे असे आहेत. तर बाकी ते बारीक सारीक जे आहे ना त्याचं काही लक्षात नाही, मे बी पंचपाळ 120ला मिळालं. आणि मग ते पातेले वगैरे आहेत तर ते माझ्या नाही लक्षात राहिलं की त्याची काय प्राईज आहे. पण हे ठोकठोक जे मोठ्या मोठ्या वस्तू होत्या ना तर त्यांचं प्राईज होत्या लक्षात. ही उरली ना, ही 1100ला मिळाली. आणि हे 10,000चे 3 घंगाळे मोठे आणि सोऱ्या 900 रुपयाला एक अशा पद्धतीचं मिळालं. आणि मग प्रियाने पण एक एक्स्ट्रा उरली खरेदी केली. मग आता श्रद्धाची उरली घेण्यासाठी आम्ही परत उद्या येणार आहोत या दुकानात. तर चला, असाच होता माझा आजचा छोटासा दिवाळी शॉपिंगचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि ना हे घंगाळे वगैरे घेऊन आम्ही ना डिरेक्टली रिक्षाच केला आणि डिरेक्टली रिक्षात बसून डायरेक्ट मामीच्या घरी गेलो.